नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण ऋषिकेशच्या बर्थडे पार्टीला आलेले असतात आणि एकमेकांविरुद्ध जे काही गैरसमज असतात ते सगळे रागात का होईना ते बोलून दाखवत असतात आणि एकमेकांचे गैरसमज कमी होत असतात. एकमेकांचे मनामध्ये जे गैरसमज असतात ते दूर होत असतात. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या तिच्या बाबांसमोर मोठा प्लॅन बनवते की असं काही झालं ना तर मात्र आता घरामध्ये वादळ येईल. आणि तेव्हा ते म्हणतात चल मग आपण जाऊन सगळं काही करूया. तेव्हा ती म्हणते नाही आपण नाही जायचं, माणसं पाठवायची आणि एका दगडात दोन पक्षी मारायचे. तेव्हा तिचे वडील विचारतात तुझा प्लॅन तरी काय आहे? तेव्हा ऐश्वर्या सगळा प्लॅन सांगते आणि त्यानुसार आता तिच्या वडिलांना तो प्लॅन इतका आवडतो की ते तिला म्हणतात की खरं तर मला कळतच नाही एवढ्या शैतानी आयडिया तुझ्या डोक्यामधून येतात तरी कुठून. आणि इकडे ऐश्वर्याला मात्र हसू येतं की आता असं काहीतरी वादळ आणणार आहे ना त्यांच्या आयुष्यात की नातं तर दूरची गोष्ट आहे जोडण्याचं, यांनी तर एकमेकांच्या आयुष्यामध्ये पुन्हा कधी तोंडसुद्धा बघितलं नाही पाहिजे असं मोठं वादळ आणणार आहे. काय गैरसमज त्यांना दूर करत बसायचे आहे ना आता करू द्यात, पण आता यानंतर बघा त्यांच्या घरामध्ये काय होतं. इकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ॲटोमॅटिक एक व्हिडिओ लागतो आणि त्या व्हिडिओमध्ये काही माणसं सारंगचं ऑफिस तोडतात आणि फोनवर बोलू लागतात की आता ऋषिकेश दादाला सांगूया काम झालं आहे म्हणून. आणि हा सगळा प्रकार तिथे सगळ्यांना बघून मात्र प्रचंड धक्का बसतो आणि आता सगळेच जण खूपच टेन्शनमध्ये येतात. इतक्यात मात्र आता ऐश्वर्या तिथे येते आणि ती म्हणते अरे वा, बायको नाती जोडत असते आणि नवरा मात्र आमचं ऑफिस तोडतो. आणि हे ऐकून आता सारंगचा राग अनावर होतो.